भाजीपोळी खायचं म्हटलं की मुलं नाकडोळं मुरडतात आणि चटरपटर खायला द्या तर पटकन खातात. तर नमस्कार मैत्रिणींनो, आज असंच झालं की मी आज कोबीची भाजी केली, ती माझ्या मुलाला अजिबात आवडत नव्हती. त्यामुळे मी कणिक भिजवलेलीच होती, तर त्याला म्हटलं चल तुला छान पिझ्झा करून देते. तर त्याला असं वाटलं की पिझ्झा म्हणजे पिझ्झा बेसच आणून पिझ्झा केला आहे की काय. पण मी काय केलं, चपातीमध्ये थोडंसं चीजची स्लाईस टाकली, चपाती लाटून छान अर्धवट भाजून घेतली. नंतर त्यावर थोडंसं mayonnaise, chilli sauce, tomato sauce टाकला, थोडंसं मोझरेला चीज टाकलं आणि सिमला मिरची, कांदा, टोमॅटो असं टाकून घेतलं. त्यानंतर त्याच्यावर चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो टाकलं आणि छान त्याला बेक करून घेतलं. म्हणजे मी तव्यावरच याला छान भाजून घेतलेलं आहे. पण तव्याचं टेम्परेचर मॅनेज करण्यासाठी मी त्यात थोडंसं एक वाटी एवढं पाणी ठेवलं होतं, त्यामुळे आपला पिझ्झा खूप छान असा तयार झाला. तर तुम्ही बघू शकता फुल्ली चीज लोडेड आणि दिसतोय ना विकतच्या सारखाच. तर हा चवीला सुद्धा अगदी अप्रतिम असा झाला होता. तर असा चपाती पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि लाईक, शेअर.